नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे सगळे? मस्त मजेत. मित्रांनो, तुम्हा सर्वांना पाऊस दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. पाऊस खूप जोरदार चालू आहे आज सकाळी. आता सकाळी 7 वाजल्यात आणि 7 वाजता मी हा व्हिडिओ बनवतोय आणि पावसाची रिमझिम रिमझिम <clears throat> बाजूला चालू आहे आणि मस्त वाटतंय, छान वातावरण झालं आहे. तर विषय असा होता की काल जो मी एक व्हिडिओ बनवला होता की मी युट्यूब चॅनल <clears throat> कसा खोलला, माझा एक्सपिरियन्स काय होता किंवा व्हिडिओज कसे बनवायचे, युट्यूब चॅनल ग्रो कसा करायचा, व्ह्यूज कसे आणायचे, चॅनल कसा ओपन करा, बऱ्याच काय गोष्टी मी तुम्हाला काल त्या व्हिडिओमध्ये बोललो. त्यापैकी म्हटलं की कोणती गोष्ट तुम्हाला सर्वात पहिल्यांदा आवडेल की ऐकायला, तर बऱ्याच लोकांच्या अशा कमेंट आल्या की दादा, युट्यूब चॅनल ओपन कसा करायचा, आणि मग बाकीच्या थोड्या थोड्या कमेंट्स पण आल्या की व्ह्यूज कसे मिळवायचे, कॉन्टेंट कसा बनवायचा वगैरे ह्या त्या गोष्टी. म्हणून म्हटलं चला आज एक व्हिडिओ बनवावा की <clears throat> सर्वात पहिलं मी तुम्हाला हे सांगणार आहे की युट्यूब चॅनल कसा बनवावा आणि त्याच्या सगळ्यात पहिलं मी तुम्हाला हे सांगेल की युट्यूब चॅनल का बनवावा आणि कोणी बनवावा. सगळ्यात महत्त्वाचं की समजा कोणी लेडीज महिला वर्ग असेल किंवा जेंट्स असेल किंवा छोटे मुलं वगैरे असतील किंवा माझ्या एजचे कोण असेल, तर त्यांनी युट्यूब चॅनल कोणता बनवावा. तर सगळ्यात महत्त्वाचं आपल्यामध्ये काय टॅलेंट आहे हे लोकांना दाखवण्यासाठी युट्यूब चॅनल बनवावा. तुम्ही काय देऊ शकता, सगळ्यात महत्त्वाचं की यूट्यूबला तुम्ही काय टाकू शकता. म्हणजे फॉर एक्झाम्पल बघा, मी मिमिक्री करू शकत होतो, मी कॉमेडी करू शकत होतो, ॲक्टिंग करू शकत होतो. त्याच्यासाठी मी बघा तुम्ही सर्वजण माझी कॉमेडी वगैरेच बघता. नंतर मग हे ब्लॉग वगैरे हे काय नॉर्मल आहेत, ब्लॉग म्हणजे हे ब्लॉग कोणीही करू शकतं, पण त्याच्यासाठी सुद्धा खूप कष्ट आहे. कारण बोलायला यायला पाहिजेत, काय बोलता, काय बोलायला पाहिजेत, मलाच बोलता येत नाही. म्हणजे <clears throat> ब्लॉगमध्ये ब्लॉग स्टार्ट टू एंड कसा करावा, लोकांना काय आवडलं पाहिजे ब्लॉगमधून, ह्यासुद्धा गोष्टी लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. तर सर्वात पहिल्यांदा मी तुम्हाला सांगतो की युट्यूब चॅनल ओपन कसं करायचा. खूप सोपी पद्धत आहे युट्यूब चॅनल ओपन करायची की ईमेल ID जो असतो आपला, ईमेल ID, तुम्हाला ईमेल ID आता ह्या आताच्या काळामध्ये कोणाला माहीत नसेल असं नाहीच. ईमेल ID आहे फक्त की आपल्याला ईमेल ID पाहिजेत, त्याच्यावरतीच आपला यूट्यूब अकाउंट पण बनतं आणि त्याच्यावरतीच आपले ज्याच्या पैसे जे येतात, फॉरेन करन्सी जी येते, USD म्हणजे डॉलर्समध्ये जे पैसे येतात अमेरिकेवरून, ती त्याच ईमेल IDवरती येतं. पण त्याच्यासाठी आपल्याला एक स्पेशल एक गुगल ॲडसेन्स अकाउंट म्हणून असतं, जसं की डीमेट अकाउंट असतं, तसं एक आपल्याला गुगल ॲडसेन्स अकाउंट काढावं लागतं. म्हणजे होतं काय की ती फॉरेन करन्सी त्याच्यावरती जमा होती, कलेक्ट होते आणि तिथून आपल्या बँकेमध्ये रुपयामध्ये कन्वर्ट होऊन आपल्या बँकेमध्ये ट्रान्सफर होते. तर त्या गोष्टी सगळ्या गोष्टी तुम्हाला यूट्यूबवरती बरेच असे व्हिडिओज आहेत ते तुम्हाला शिकण्यासाठी भेटतील. कारण मी या व्हिडिओमध्ये ते ग्राफिक्स वगैरे दाखवू शकत नाही, कारण माझ्याकडे तेवढा टाईम नाही आहे. मी फक्त तुम्हाला बेसिक माहिती देतो.
यूट्यूबचे जे काय व्हिडिओ असतील ते यूट्यूब म्हणजे यूट्यूब जे आहे ते तोच एक गुरु आहे आपला. आपल्याला गुरुशिवाय काय शिकता येत नाही असं म्हणतो, बरोबर आहे, ठीक आहे. यूट्यूब जो आहे तोच गुरु आहे. म्हणजे मी सगळ्या जी गोष्टी कुठून शिकलो ते फक्त यूट्यूबवरून शिकलो. म्हणजे मला काही बघायचं असेल किंवा काही समस्या आली यूट्यूबबद्दल तर मी यूट्यूबवरती सर्च करतो. कारण माझ्यासारखे मी काय जस्ट बेसिक माहिती देतोय, पण खूप चांगल्या चांगल्या पद्धतीचे सांगणारे खूप सारे मोठे मोठे यूट्यूबर्स आहेत. त्यांचे तुम्ही व्हिडिओ बघून युट्यूब चॅनल कसा ओपन करायचा ईमेल ID through ते तुम्ही लगेच तुम्हाला समजून जाईल. सगळ्यात महत्त्वाचं, युट्यूब चॅनल तुम्ही ओपन केला, खूप सोपी पद्धत आहे. ईमेल ID हवा आहे, त्याच्यावरती युट्यूब चॅनल ओपन करायचा. आणि सगळ्यात महत्त्वाचं की तुम्ही त्याच्यावरती काय टाकणार आहे, काय देणार आहे. असं नाही की तुम्ही आज रेसिपी दाखवली महिनाभर आणि पुन्हा रेसिपीचे व्हिडिओ चालणार नाहीत म्हणून पुन्हा ब्लॉग चालू केले, पुन्हा ते चालणार म्हणून तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओ चालू केले, ते चालणार म्हणून हे, असे जर भेळ मिसळ केली ना तर एकही चलत नाही. हा माझा वैयक्तिक अनुभव आहे. कारण तुम्ही आता बघता की या चॅनलला जवळजवळ 6.5 लाख, 6 लाख प्लस सबस्क्रायबर्स आहेत, यूट्यूब फॅमिली आहे. पण आपले व्हिडिओची रेंज 50,000पर्यंत जाते, 40 ते 50,000 व्ह्यूज एवढे जातात. मग बाकीचे जे 6 लाख 5.5 लाख सबस्क्रायबर आहेत त्यांच्यापर्यंत का पोचत नाही? का तर तुम्हाला मी सांगतो, कारण मी पहिले या चॅनलवरती कॉमेडीज व्हिडिओ टाकायचो. तुम्ही बघा, खूप जुने व्हिडिओ आहेत, कॉमेडी व्हिडिओ आहेत, सगळे कॉमेडी व्हिडिओ आहेत. पण नंतर नंतर ते टीममध्ये वगैरे सगळा प्रॉब्लेम झाले, त्या मी व्हिडिओज वगैरे बनवणं बंद केलं. 6 महिने माझे व्हिडिओ बनवणं बंद होते आणि त्याच्यानंतर मी ब्लॉग करायला लागलो या चॅनलला. मग तो जो ऑडियन्स होता सगळा यूट्यूब चॅनलचा कॉमेडी बघायचा, तो ऑडियन्सनी इग्नोर केलं मग ह्या ब्लॉग्सला. म्हणजे कारण तो ऑडियन्स जो आहे फक्त त्यांना कॉमेडी बघायची असते, पण हा जो ऑडियन्स आहे ब्लॉगवाला, त्यांना ब्लॉगच बघायचे असतात. मग ह्या कॉमेडीचा आणि ह्या ब्लॉगरचा कधी मेळ बसत नाही. ह्यांना ब्लॉगच बघायचे असतात, त्यांना आपलं डेली जे रुटीन आहे, जे घरातलं चालतं किंवा माझी डेली लाईफ आहे तेच बघायचं असतं. पण कॉमेडीवाल्यांना अजिबात आवडत नाही, त्यामुळे हे अवॉइड करतात ह्या ब्लॉगला. मग जेवढे पण ब्लॉगचे जे सबस्क्रायबर आहेत तेवढेच माझे आता उरले आहेत याच्यावरती ॲक्टिव्ह. पुन्हा जर मी या चॅनलला, आणि त्याच्यामुळेच मला बघा 40-50 हजारच व्ह्यूज येतात, त्याच्यापेक्षा जास्त जर एखादा क्रिटिकल व्हिडिओज असेल तरच जातात, अन्यथा जात नाही आहे. पण एखादा कॉमेडी व्हिडिओ जर मी टाकला तर ते व्हायरल होतो. पण विषय असा आहे की याच्यातून त्याच्यात जायला, त्याच्यातून याच्यात यायला खूप टाईम जातो. आता मला कॉमेडी व्हिडिओमधून ब्लॉगमध्ये यायला खूप वेळ लागला, पण आता ब्लॉगमधून कॉमेडी व्हिडिओमध्ये यायला खूप टाईम लागेल, कारण इकडले सबस्क्रायबर इकडे येण्यासाठी खूप टाईम लागला. मला माहीत नाही तुम्हाला समजतं का नाही मी काय बोलतोय ते, नाही तर म्हणजे हा पांडा काय बडबड करतोय. फॉर एक्झाम्पल तुम्हाला समजावून सांगतो की <clears throat> यूट्यूबवरती जे आहे ना फक्त एकच कंटेंट चालवायचा. म्हणजे समजा तुम्ही हॉररचे व्हिडिओ देत असाल, ब्लॉग देत असाल, रेसिपीचे व्हिडिओ देत असाल, कुठले व्हिडिओ देत असाल, फक्त एकच कंटेंट ठेवा. जर एक कंटेंट पाळून ठेवला आणि डेली रुटीन जर ठेवलं, जर तुम्हाला रोज सकाळी 8 वाजता उठून उठून व्हिडिओ टाकायचा आहे, तर तो व्हिडिओ आणि रोजची सवय लोकांना लागून जाते. सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही हे समजून घ्या युट्यूब चॅनल ओपन करण्याच्या अगोदर की बेसिक गोष्टी काय आहेत. नाहीतर कोणी पण युट्यूब चॅनल ओपन करतं आणि पुन्हा बोंबामारत बसतं की माझं चॅनल ना, मला व्ह्यूजच येणार, व्ह्यूज कसे वाढवून, मग त्यासाठी काय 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 काय. त्याच्यामुळे तुम्ही आधी समजून घ्या की आपल्याला नक्की यूट्यूबवरती दाखवायचं काय आहे, ते तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा सेट करा. आणि त्याच्यानंतर मग त्या बाकीच्या गोष्टी आल्या, माईक्स आला, कॅमेरा कुठला आला, अपलोड कसं करायचं, ते मॉनिटाईज कसं करायचं आणि पैसे कसे कमवायचे, ह्या सगळ्या गोष्टी बाकीच्या आल्या. सगळ्यात पहिलं तुम्ही हे ठरवून घ्या की तुम्हाला बनवायचं आहे काय आणि मग तुम्ही यूट्यूब चॅनलवरती टाका. <clears throat> अपलोड करायची पद्धत खूप सोपी आहे. तुम्हाला ते व्हिडिओज वगैरे सगळे यूट्यूबवरती भेटून जातील. मी हे सगळ्या का गोष्टी बोलतोय, कारण माझा अनुभव तुम्हाला सांगतोय. मी असे 1760 चॅनल खोलून बसलो, आपल्या मराठी भाषेत म्हणायचं झालं तर. म्हणजे बघा, कृष्णाच्या चॅनल आहे, पूजाच्या चॅनल आहे, एक फक्त तुमच्यासाठी हा एक चॅनल काढलेला आहे. हा जो तुम्ही बघताय तो एक चॅनल आहे आणि हिंदीचा पण आहे. म्हणजे 4-5 चॅनल झाले. मग पण होते का, ऑडियन्स एकच राहतो या आणि सगळीकडे चेहरा माझा दिसल्यामुळे कन्फ्यूज होते ऑडियन्सनं की कुठल्या चॅनल सबस्क्राईब करायचं आणि कुठल्या चॅनलला व्हिडिओ बनवायचे, म्हणजे सॉरी, व्हिडिओ बघायचे. त्याच्यामुळे तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं माझ्यासारखी चुकी करू नका. एकच चॅनल काढा, एकाच चॅनलवरती एकच कॉन्टेंट ठेवा तुम्ही. मग आणि सध्याच्याला विषय असा झाला की सोशल मीडियावरती भरपूर लोक असे आले तर युट्यूब चॅनल खपाखप व्हायरल, म्हणजे खपाखप यायला लागले तर, पण व्हायरल कोणाचंच होत नाही आहे. का तर त्याचं कारण असंच आहे की बघणारे कमी, स्पर्धक जास्त झाले तर त्याच्यामुळं घरोघरी युट्यूब चॅनल झालेलं आहे. तर त्याच्यामुळं तुम्हाला जे काय द्यायचं युट्यूब चॅनल ते क्रिएटिव्हच द्यायचं, नाही तर ब्लॉग जर बनवला मी इथं मी तिथं, लवकर ग्रो होणे भानगड नाही आहे. तुम्ही माझ्यावरूनच उदाहरण घ्या. आता पहिले जे ब्लॉग्स होते, तुम्हाला एक सत्यघटना सांगतो, पहिले जे ब्लॉग्स होते त्याला 2-2 लाख, 3-3 लाख, 1-1 मिलियन व्ह्यूज जायचे. बट आता मोस्टली 50,000 व्ह्यूज जातात. का तर चॅनल्स जास्त झाले. त्यावेळेस माझ्या फॅमिलीमध्ये कोणाचाच चॅनल नव्हता, आज एक चॅनल होता. नंतर मी ताईला, आईला, आपाला, भावाला, सगळ्याला सगळ्यांना ओपन <laughs> चॅनल करून दिले. त्याच्यामुळे ते असे डिवाईड झाले, त्याच्यामुळे व्ह्यूज कमी येतात. म्हणजे अशा काही गोष्टी, बऱ्याच काही गोष्टी इथं, त्या गोष्टींच्या चुका करू नका. आणि मला या व्हिडिओमधून भरपूर काय सांगायचं होतं, पण असं आहे की जास्त लांबलचक सांगत बसलो तर तुम्हाला पण बोर होईल. सगळ्यात महत्त्वाचं एक प्रश्न होता की युट्यूब चॅनल कसा ओपन करायचा, तो मी या व्हिडिओमध्ये पहिल्यांदा पण सांगितलं आणि आता पण सांगतो. पण मी स्वतः ग्राफ्स करून दाखवत नाही स्क्रीनवरती. तुम्ही एखादा व्हिडिओ बघा यूट्यूबला, यूट्यूबला सर्च करा की how to start YouTube channel, तर त्याच्यावरती तुम्हाला स्क्रीन सकट सगळ्या गोष्टी बघायला भेटतील की कसा युट्यूब चॅनल ओपन करायचा. जास्त काय अवघड नाही आहे, फक्त एक ईमेल ID लागतो बस. आणि आपलं फोटो जसा व्हॉट्सअपला DP लावतो, व्हॉट्सअपला नाव ठेवतो, तसं त्या पद्धतीने चॅनलचं नाव ठेवायचं असतं, DP लावायचा असतो. व्हिडिओ अपलोड करण्याची पद्धत खूप सोपी असते. सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ काय बनवायचा हे तुम्ही विचार करा. आता नेक्स्ट व्हिडिओ मी कशावरती बनवू, की व्हिडिओ कसा बनवायचा, की व्ह्यूज, हां सगळ्यात महत्त्वाचं बेसिक व्ह्यूज कसे आणायचे ते नंतर झाला. व्हिडिओ कसा बनवायचा किंवा कॉन्टेंट काय निवडायचा, तर याच्यावरती जर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही कॉमेंटमध्ये सांगा. आणि बरेच लोकांना काय काय मनामध्ये प्रश्न असतात की मी ते असं कमेंट थ्रू विचारू शकत नाही किंवा मी पण त्यांना रिप्लाय करू शकत नाही जास्तीत जास्त. त्यांना डायरेक्टली त्यांच्या मनातले प्रश्न विचारायचे आहेत, त्याच्यामुळे त्यांनी माझ्याशी जर संपर्क साधायचा असेल तर इथे एक म्हणजे सबस्क्रिप्शन आहे बघा, या ठिकाणी सबस्क्रिप्शन म्हणून एक ऑप्शन असते. या ठिकाणी 149 रुपयाचं सबस्क्रिप्शन विकत घ्यावं लागतं. आणि मग जे काय मी ते व्हिडिओज बनवेल ते फक्त त्याच लोकांना दिसतील. त्यांनी मला ते प्रश्न विचारायचे, मी त्यांच्यासाठी तो व्हिडिओ बनवून यूट्यूब चॅनलला अपलोड करेल. तो व्हिडिओ कोणाला दिसणार नाही, ज्यांनी सबस्क्रिप्शन घेतलं आहे त्यांनाच तो व्हिडिओ दिसेल. असं जर तुम्हाला वाटत असेल तरी पण मला मेसेज करून सांगा, मी तो पण पर्याय निवडेल. अजून काय म्हणजे भरपूर नॉलेज आहे, पण काय नक्की सांगा मला हे समजत नाही. तर तुम्ही मला याच्या खाली पण प्रश्न करू शकता. सगळ्यात महत्त्वाचा याचा प्रश्न होता की युट्यूब चॅनल कसं ओपन करायचं, मी तुम्हाला सांगितलं आहे तसा तुम्ही ओपन करा चॅनल. पुढचा प्रश्न कोणता असेल त्याच्यावरती मी व्हिडिओ नक्कीच बनवतो. आणि माझा पण एक्सपिरियन्स हळूहळू कसं एकच गोष्ट जर एखाद्याला सांगितली, जर हे भरलं तर परत वरनं जाते, त्याच्यामुळे इथवर भरलं इथंच बास करायचं, नंतर उद्याची उद्या. काही 10 दिवसात जेवण आताच खाऊन घेत नाही आपण, एक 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 दिवसाच खातो. त्याच्यामुळे मी उद्या एक व्हिडिओ बनवून सांगेल तुम्हाला. तर मला फक्त प्रश्न करा तुम्ही कॉमेंटमध्ये. तर चला ठीक आहे, धन्यवाद.